आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना एम्प्लॉय स्टॉप पेन्शन अनेक दिवसापासून ओ पी एसची मागणी केली जात होती. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली होती. मात्र आजतागायत त्याची अंमलबजावणी झालेली नाही, काही माहिती नाही. अशा परिस्थितीत सरकार एन पी एस बंद करून ओ पी एस बहाल करणार का, यावर लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सरकारला कोंडीत पकडण्यात आले. या त्यानंतर ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे सरकारने दिली. क्रमानुसार गोष्टी. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान श्री ए राजा, श्री व्यंकटेश आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या संदर्भात सुधारणा करण्या सुचवण्यासाठी वित्त सचिव श्री सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे का, हे सांगण्यास अर्थमंत्र्यांना आनंद वाटेल का? जर होय तर त्याचे तपशील काय आहेत आणि उक्त समितीच्या अहवालाची सद्यस्थिती काय आहे? यावर वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने केंद्र सरकारने वित्त सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक एक समिती स्थापन केली आहे. समितीची रचना पुढीलप्रमाणे आहे. वित्त सचिव आणि सचिव खर्च अध्यक्ष, सचिव क कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रार तक्रारी आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव कार्मिक खर्च विभाग, वित्त मंत्रालय सदस्य, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण P F R D A सदस्य. समितीचा अंतिम अहवाल. या संदर्भातील अहवाल समितीने सरकारला सादर केला आहे की नाही, असा सवालही त्यांनी केला. यावर अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की समितीने आपल्या कामात बरीच प्रगती केली आहे, मात्र अंतिम अहवाल सादर केला नाही. पेन्शन शेवटच्या मूळच्या पन्नास टक्के employee stop pension. Shri A Raja, Shri Venkatesh आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की सरकार अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यास इच्छुक आहे का? यावर अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीचा अहवाल आल्यानंतर एन पी एसमध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम देण्याची योजना आहे. कर्मचारी यावर समितीने आपली अंतिम इच्छाही व्यक्त केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन. श्री ए ए राजा, श्री व्यंकटेश आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की काही राज्य सरकारांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केली आहे का आणि तसे असल्यास त्याचे तपशील काय आहे? यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की राजस्थान, छत उत्तरा उत्तराखंड, छ झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारी कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन प्रणाली O P S old pension scheme पुन्हा सुरू करण्याचा त्यांच्या निर्णयाबाबत केंद्र सरकार पी एफ आर डी यांना कळवले आहे. त्यांच्या राज्यांना कळवले आहे. तथापि पंजाब सरकारनेही राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये.